पुरंदरच्या सदर महालात बैठकीत बसून जिजाबाई खलित्यांचे मायने सांगत होत्या. समोर बसलेले बाळकृष्णपंत हनमंते ते मायने आणि मजकूर कागदावर उतरवून घेत होते. बाहेर अठरा कारखान्यातील आसामींना पांढऱ्या गलेफिशांचे गोमाजी नाईक पानसंबळ खांद्यावरच्या परातीतील साखरमूठ मुठींनी वाटत होते. कुणीतरी लगटणीने गोमाजीबाबांच्या तोंडात साखरमूठ भरली. तिचे निसटते कण गोमाजीबाबांच्या पांढऱ्याठोट मिशात अडकले होते. गोमाजींना डिवचण्यासाठी एक तरणा मावळा म्हणाला, नाईक, लई लहानी मूठ आहे तुमची. त्याच्याकडे डोळे वटारून बघत गोमाजीबाबा गरजले, म्होरं ये, परातच वततो तुझ्या थोबाडात. आणि गोमाजी स्वतःवरच खुश होऊन मान मागे टाकून कल्ले फिरवीत दिलखुलास हसले. सदर महालात खलित्यांच्या लाल फासबंदांच्या थैल्या तयार झाल्या. थैल्यात ठेवलेल्या थपकाला जिजाबाईंनी उजव्या हाताचा दस्तुरी स्पर्श केला. सदरेच्या भिंतीशी उभ्या असलेल्या खबरगीरांच्या पथ पथकातील एक एक खबरगीर समोर आला. आऊसाहेबांना मुजरा करून आणि बाळकृष्णपंतांच्या हातून आपापली थैली घेऊन बाहेर पडू लागला. फलटण, तळबीड, सिंदखेड, बंगळूर, चौक चौवाडा त्या थैल्या जाणार होत्या. जिजाबाईंनी शेवटची थैली आपल्या हातात घेतली. त्यांच्यासमोर मावळपट्ट्यातील नामांकित खबरगीर विश्वास नानाजी मुसेखोरकर उभा होता. त्याच्या हातात ती थैली देत जिजाबाई म्हणाल्या, विश्वासराऊ, जातीनिशी ही थैली राजांना रुजू होईल असे कर. आमचा सांगावा सांग की सरोवर निघून येणे, पुत्ररत्न उपजले. जी म्हणत विश्वासरावाने थैली धरला हात आपल्या माथ्याला लावून जिजाऊंना मुजरा भरला. विश्वासराव सदर महालाबाहेर पडला. दावणीची वाट बिनघोरी आहे की नाही हे टिळाळण्यासाठी जासुदांचा नाईक बहिर्जी राजांच्या घोडदळापुढे एक मजलेवर दौडत होता. सुपेजवळ आले. बहिर्जींच्या घार नजरेला एक स्वार सामनेच दौड घेत येताना दिसला. झटकन बहिर्जीने आपल्या उजव्या तळहाताची छड कपाळावर चढविली. डोळे बारीक करीत त्या स्वाराचा कानोसा घेतला. त्याच्या घो घोड्यावरच्या मावळी जिनाची खूण चांगली पटताच टाच मारून धूळ फेकीत आपला घोडा एकदम पुढे काढून दौडत्या टापेने क्षणात त्या स्वाराला गाठला. बहिर्जीला बघताच समोरचा विश्वास पायउतार झाला. काय खबर आहे विश्वास? मुजरा घालणाऱ्या विश्वासला बहिर्जीने लगोलग चापसून पाहिलं. लय नामी खबर आहे नाईक. धन्यासनी बालकिसन आलं. पुरंदरवरनं मासाहेबांची थैली घेऊन आलो होई. विश्वासने आपला दाटला उत्साह तळपत्या डोळ्यांनी फोडला. ध्यानाचं बाळकिसन कवा? भले रे माझ्या बहाद्दरा. म्हणत बहिर्जीने मान मोडून जिनावरून खाली चलाख चटकी छलांग घेतली. आपण राजांच्या खबरगीर नात्याचे नाईक आहोत. विश्वास एक मामूली खबरगीर आहे हे विसरून बहिर्जीने सरसे होत विश्वासची थेट उरभेट घेतली. त्याचे खांदे थोपटले. वळीव पावसाचा मारा होणार ही इशारत देणारा भन्नाट वारा सुटला.
लगबगीनं बहिर्जीनं आपल्या घोड्याचा मोहरा माघार वळविला. विश्वासला राजांच्या सामोरे रुजू करण्यासाठी तो विश्वाससह मागच्या मजलीकडे चौपट दौडू लागला. राजांचे घोडदळ नजरटप्प्यात येताच त्या दोघांनी आपल्या जनावरांची छावणी कदमबाज केली. धीम्या चालीची घोडी घेऊन ते राजांच्या समोर आले. पायउतार होऊन दोघांनीही झटक्यात राजांना अदब मुजरे रुजू केले. राजांच्या पाठीवर कायदे आखडलेले घोडदळाचे मावळे श्वास रोखून उभे होते. इकडे आभाळभराच्या शिवारात वाळीव पावसाच्या ढगांनी मेंढीकळपासारखा केव्हा जमाव धरला हे कोणालाही कळलेसुद्धा नाही. राजे कुम्मैत जातीच्या तपकिरी उमद्या जनावरांसह मानबुलंद बैठक जमवून बसले होते. घोड्याचे भगवे रेशमी कायदे त्यांनी आपल्या अंगठीधारी सडक बोटांनी आखडून धरले होते. कपाळीचे दोन दलांचे आडवे शिवगंध, छातीकडे धारदार नाकांचा तरतरीत शेंडा, कानशिलाकडे निमुळते होत गेलेले दोन्ही डोळ्यात दोन सूर्य वागविणारे लांबट डोळे, उभट शंखासारखी रंगसतेज मुद्रा, छातीच्या डोकेशी कान लावून विसावलेली कंठातील चौसष्ट कवड्यांची आई भवानीची पावन माळ असे ते राजयोगी रूप होते. छावणीत घोड्यांच्या टापांखाली उसळलेली तांबट धूळ त्यांच्या पांढऱ्याशुभ्र टोपावर आणि काळाशार दाढीवर उतरून सार्थकी लागली होती. बहिर्जीला बघताच राजांच्या रक्तजागल्या रसरशीत ओठांतून काळजाची ठाव घेणारी सोनेरी बोलांची चलाख कबुतरे क्षणात उडाली. बोला नाईक, सिताब पाठमोरे वळाया कोण वजा? काही आफत? राजांच्या उजव्या भुवईने वर चढत कमानी बाक धरला. नाही धनी, ह्यो इस्वास पुरंदरवरनं मासाहेबांची थैली घेऊन आला. लय खुशीची खबर हाय. थोरल्या राणीसाहेबासनी बाळकिसन झालं. धाकलं धनी आलं. कलजा बेस्तरवारी. असं? जगदंब जगदंब. राजांच्या कपाळीचे शिवगंध सईबाईंच्या सावळ्या मुद्रेच्या आठवणीने क्षणभर आकसले. नकळताच राजांच्या हाताची सडक बोटे छातीवरच्या माळेवरील सफेद कवळ्यांची कोपड्यांवरून फिरली. दुसऱ्याच क्षणी आपल्या तळहाताचा भार जिनावर टाकीत राजे मांड मोडून घोडाउतार झाले. शांत पावली विश्वासजवळ जात त्यांनी काही न बोलताच त्याचा खांदा हळुवार थोपटला आणि आपल्या डाव्या हाताची सोनकडे झटकन खेचून त्यांनी ते विश्वासला दिले. मागच्या घोडदळातील मानकोजी, मुरारबाजी, येसाजी, तानाजी ही हरोलीच्या दौडीची मंडळी केव्हाच पायउतार झाली होती. त्यांना दौडीतले मावळे पगड्यांना झटके देत कसली खबर म्हणून विचारू लागले. ढगात उठलेल्या विजेचा प्रकाशलोट क्षणात मुलुखभर पसरतो तशी ती खबर घोडदळभर पसरली. ते ऐकताच न राहून एका मावळ्याने नरड्याची घाटी फुलवीत आभाळाकडे मान उडवीत किलकारी दिली.
आई भवानी उदो हर हर महादेव. सगळे घोडदळ ती किलकारी पुन्हा तशीच उचलताना रोमांचून उठले. राजांनी मागे वळून हसत आपल्या जानकुरबान मावळ्यांना एकदा नजर दिली. विश्वासाने दिलेली थैली डोळे मिटून आपल्या कपाळीच्या शिवगंधावर टेकवून शेजारी असलेल्या निळोपंत भौलकरांच्या हाती दिली. निळोपंतांच्या तोंडून पत्रातील जिजाबाईंचे खडे बोल होऊ लागले. ज्येष्ठ शुद्ध द्वादशीस गुरुवारी दहाव्या घटिकेस थोरल्या सुनबाईस पुत्ररत्न प्राप्त झाले. जगदंबाच्या आशीर्वादाने करोन आम्ही थोरल्या आऊ झालो. त्या बोलांनी राजांचे मन धावून निघाले. धावणीचा शिनोटा पार पसरला झाला. निळोपंतांनी पुत्र पत्र पुन्हा थैलीत घालून लाल गोंड्यांचा फासदंड आवळला आणि सप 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 करीत टपटपीत पानथेंबांची टिपरी घुमवीत वळीवाने आपली बेहोश कामगिरी सुरू केली. हा हा म्हणता राजांसह सारे वेडावल्या आकाशाखाली निथळून निघाले. राजांच्या टोपावरची दाढीवरची तांबडी माती वळीवानं पार पिटाळून लावली. तिची जागा पावसाच्या थेंबाथेंबांनी घेतली. वळीवांदात न्हावून निघालेल्या राजांच्या छातीवरच्या जाम्याला कवड्यांची माळ चिकटली. अभिषेकपात्राकडून वर्षवणाऱ्या जलधारांखालचे नितळ शिवलिंग दिसावे तसे ते रूप होते सह्याद्रीच्या शिवाचे. पुरंदरच्या परतीवरचा राजांचा शेवटचा मुक्काम पुण्याच्या लाल महालात पडला. लाल महालाशी त्यांच्या कैक आठवणी जकडबंद झाल्या होत्या. उमर कळविळीची असताना याच लाल महालाच्या उंबरठ्यावरचे माथाभरले पाप माप लवंडून सईबाई राजांच्या पत्नी म्हणून आल्या. त्यावेळी एवढं भलं मोठं माप यांना दिसलं कसं नाही याचं राजांना हसू आलं होतं. आज त्यांना आपल्या या विचाराचं हसू येत होतं. रायगडावरच्या सईबाईच्या महालात ही लग्नातील आठवण चिराग खानदानाच्या मंद प्रकाशात राजांनी अनेक वेळा बोलून दाखवली होती. त्या आठवणी मनात घोळवीत राजे लाल महालाच्या माळवदार आले. हात जोडून त्यांनी उगवत्या सूर्याचे दर्शन घेतले. भगवतीचे खोटेखानी पुणे न्याहाळले. केदारवसे, कुंभारवसे यांची तटबंदी धरलेली छोटेखानी पुणे दुरडीतल्या दह्याच्या लोटक्यासारखे दिसत होते. ते बघता बघता राजांना पंधरा सालापूर्वीचा काळ आठवला. पंधरा वर्षापूर्वी हे सगळं गावठाण चांदसं झालं. त्यांचं सुरुरपण सुकून गेलं होतं. या बेचिराख मातीला आऊसाहेबांनी बोलतं केलं. माँसाहेबांचा हात पाठीवर घेऊन या बरड जहागिरीत सोन्याचा फाळ लावलेल्या नांगराच्या खुंटाळीला आम्ही हात घातला. इथंच आमच्या मनसुब्याला श्रीगणेशाचा शुभ शुभशकून सांगायला आम्हास गजाननाच्या मूर्तीनं दर्शन दिलं. या मूर्तीची आठवण येताच राजे विचारात हरवले. श्रींच्या गोमट्या राजांची अनाभाग आम्ही रायरेश्वरावर घेतली.
हर मनसुब्यात यश देण्यास प्रत्यक्ष श्रीच समर्थ झाले. आजवर आऊसाहेबांच्या दोन चंद्रशांत डोळ्यांनी आमच्या मस्तकावर ममतेची बरसात केली. आता बाळराजांच्या रूपानं दोन हात आमच्या पाठीशी आले. सारी श्रींची कृपा. प्रसन्नशांत मनाने राजे महालात आले. चौरंगावर तबकात ठेवलेल्या केसरी टोपावर त्यांची नजर गेली. जवळ जाऊन त्या टोपाला आपल्या उजव्या हाताची बोटे भिडवून ती छातीला लावून राजांनी त्या टोपाला वंदन केले. दोन्ही हातांनी अलगद उचलून त्यांनी तो आपल्या मस्तकावर घेतला आणि राजे महालाच्या सदरेवर आले. मानकोजींनी मुजरा करून पुरंदरवरच्या धावणीसाठी घोडी तयार असल्याची वर्दी दिली. तांबड्या कुम्मेद घोड्याला तबक्यात ठाणबंद करून मानकोजींनी राजांची लाडकी काळ्याभोर रंगाची कृष्णा घोडी धावणीसाठी तयार ठेवली होती. तिच्या काळ्याभोर पाठीला हात लावून राजांनी तो मस्तकाला भिडवला. रिकाबीत पाय भरून झेपावत पक्की मान घेतली. तेव्हा राजांच्या ओठांतून शब्द निसटले, सरनौबत विघ्नहर्त्यांचं दर्शन घेऊन मगच पुढे कूच करू. जी मानकोजी पगडी डोलावली. मानकोजी, मुरारबाजी, तानाजी, संभाजी, गावजी, सुभानजी यांच्यासह राजे पुण्याच्या कसब्यातील श्रीगणेश दर्शनासाठी धीम्या चालीने निघाले. गजाननाचे दर्शन घेऊन प्रसन्न झालेल्या खशांनी घोड्यांच्या टाच भरल्या. सारे पुरंदरवरच्या वाटेला लागले. नकळतच सगळ्या घोडेतुकडीच्या धावणीतील गती नेहमीपेक्षा वाढली होती. राजे आपल्या बाळराजांचं आणि त्यांचे साथीदार आपल्या धाकल्या धन्याचं चित्र कल्पनेतच स्वतःशी रेखाटीत होते.